खर तर आता हे सगळं जे चाललंय प्रकरण कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये तीन दलित मुलींवर जो अत्याचार झाला त्याचं मी अपडेट देत होते पण एका एका टप्प्यानंतर जेव्हा आपण न्यायालयीन लढाई लढतोय लिगल लढाई लढतोय तेव्हा सातत्याने स्क्रीनवर येणं किंवा सतत त्याच्याबद्दल बोलत राहणं योग्य नाही असं म्हणून मी आम्ही या प्रकरणाबद्दल जरा बोलणं कमी केलं होतं पण आज दिवसभरात जो मीडिया ज्या पद्धती पोलिसांनी ज्या पद्धतीने मीडियाला माहिती दिली आणि पोलीस ज्या प्रकारे स्टेटमेंट देत आहेत त्याच्याबद्दल बोलणं गरजेचं वाटतं कारण की तुमच्या अनेकांचे मेसेज आलेले दोन मुद्दे आहेत या सगळ्यामध्ये पहिला मुद्दा त्यांचा आहे की तुम्ही म्हणता की मुलींना एका अशा रूममध्ये ठेवलं होतं ज्या रूममध्ये कैद्यांना ठेवतात पण ती हिरक रूम होती मग बरोबर आहे मग ती हिरकनी रूम होती ना हिरकनी रूम कुणासाठी असते ज्या आयाना त्यांच्या बाळानं दूध पाजायचंय ह्या तीन तरुण मुली आहेत ह्या आया नाही आहेत कुणाच्याही यांना नाही रूम रूममध्ये का घेऊन गेला तुम्ही त्यांच्या चौकशीसाठी वेगळी व्यवस्था नव्हती का नंतर असं म्हटलं जाते की कोथरूडच्या जा, ज्या पोलीस ऑफिसर आहेत प्रेमा पाटील त्या ह्या चौकशीचा कुठेच ऑफिशियल ऑफिशियली भाग नव्हत्या मग जर त्या भाग नव्हत्या त्या चौकशी कुणी केली म्हणजे उलट हे जास्त प्रश्नचिन्ह प्रश्न म्हणजे जास्त प्रश्नात पाडणारा आहे चौकशी करायला कोण होतं मग त्या रूममध्ये तर पुरुष कुणीच अलाउड नाही हे तुम्हीच म्हणताय मग ते संभाजीनगरचे जे पोलीस ऑफिसर आहेत अमोल कामठे ते त्या रूममध्ये कोण काय करत होते मग अमोल काम जर तुम्ही म्हणताय की अमोल कामठे पण तिथे नव्हते प्रेमा पाटील पण तिथे नव्हते तर त्या रूममध्ये चौकशी कोण करत होतं हा एक मुद्दा झाला तिसरा मुद्दा पुर, पुरुष अलाउड नसताना ती त्या कुठल्या तरी मिसिंग मुलीचे जे सासरे आहेत सखाराम सानप ते त्या रूममध्ये काय करत होते चौथ त्या प्रेमा पाटील मॅडमची मैत्रीण त्या रूममध्ये काय करत होती बरं हे इतके लोक असताना हे म्हणजे प्रायव्हेट जागा आहे हे पब्लिक स्पेस नाही इतके लोक असताना तर हे म्हणजे खूपच तुम्ही स्वतःलाच याच्यात प्रश्न स्वतःच या सगळ्याकडे बघा की कसं या सगळ्याकडे बघायचं आहे खूपच प्रश्नार्थक हे सगळं आहे दुसरं म्हणजे की मेडिकल रिपोर्ट आले आणि ससून म्हणत आहे की मग त्याच्यात ता चोवीस तास झालेत आणि काहीच नाही वगैरे हे पण आमच्यापर्यंत पोहोचलं रिपोर्ट आम्हीच स्वतः गेलो होतो याच्यात तुम्ही एक गोष्ट विसरताय की पहिल्या दिवशी तुम्ही साडेतीन पावणे चार वाजता त्या त्या पूर्ण तिथे घेऊन गेलाय त्या पोलीस स्टेशनला दुसऱ्या दिवशी तुम हे अनेक जण सांगायचं टाळताय की आम्ही पहिल्या दिवशी त्यांना जेव्हा पहिल्या दिवशी एक तारखेला त्यांना Uh, त्यांच्यासोबत हे सगळं घडलं त्या दिवशी रात्री आम्ही साडे बा, बारा साडे त्या पोलीस स्टेशनला होतो साडेतीन पर्यंत आमची तक्रार नोंदवून त्यांनी घेतली नॉमिनल कंप्लेंट दुसऱ्या दिवशी या दोन तारखेला दोन ऑगस्टला या तुमचं एफ होईल असं सांगितलं दोन तारखेला आम्ही म्हटलं की एफआयआर साठी लिगल लिगो मेडिकल लिगो टेस्ट लागेल त्याचं हे द्या लिस्ट द्या आम्हाला बसवून ठेवण्यात आलं आम्हाला लिस्ट दिली गेली नाहीये मेडिकल करण्यामध्ये मेडिकल करणं खरं तर मुलीचं मेडिकल करणं द्या ही त्या पोलीस स्टेशनची जबाबदारी होती त्यांनी के ते केलेलं नाही तिला लाखाबुख्यांनी मारलंय त्यात मेडिकलची गरज नसते एफ आय आर करताना मेडिकल लागत नाही हेच देशमाने सर आम्हाला कंटिन्यू समजावून सांगत होते त्यात आमचा वेळ वाया गेलाय आम्ही काही लॉच्या विद्यार्थीनी की लॉ असं असे नाहीयेत की रोज सद रोज उठतो आणि काहीतरी रोज कोर्टात जातोय आम्हाला हे माहीत व्हायला की आता ते लिगल मेडिकल टेस्ट करून घेत नाहीये तर आपल्याला मेडिकल टेस्ट करून घ्यावी लागेल म्हणून दोन तारखेला आम्ही चार ठिकाणी फोन फिरवले की काय करावं लागेल तर लोकांनी आम्हाला सुचलो की तुम्हाला मेडिकल टेस्ट करावी लागेल आणि तेव्हा मी ससूनला स्वतः जाऊन मेडिकल करून आणलंय ते म्हणतात यापूर्वी मी स्वतः जाऊन मेडिकल केलं का केलं तर स्वतः जाऊन जा। तुम्ही नाही मदत केली म्हणून ना तुमच्याकडे तुमचे सीसीटीव्ही नाही का तिथे आम्ही आलोय दोन तारखेचा पूर्ण हा दिवस आहे जेव्हा तुम्ही एफआयआर दाखल करून तर घेतलीच नाही पण तुम्ही साधं मेडिकल करायला सुद्धा मदत केली नाहीये आणि मग म्हणजे ज्या ती साडेतीन चार पासून तुम्ही त्यांना मारतायत आणि मग दुसऱ्या दिवशी ससूनच्या त्या रिपोर्टमध्येच ती वेळ आहे सात साडेसहा सात पावणे सातच्या दरम्यान तिचं तिची तेच झालीये म्हणजे तेवीस चोवीस तास ऑलरेडी उलटूनच गेलेत तर तुम्ही जरा लॉजिकली विचार करा का की काय हे सगळं म्हणजे तुम्ही सुरुवातीपासूनच हे सगळं ठरवून घडवणार हे दिसतच आहे आणि हे सगळं असतात नाही म्हणजे याच्यावर चर्चा चालूच राहील माझा मुद्दा हाच आहे की त्या तीन दलित मुली ज्या सामान्य घरांमधून येतात ज्यांचा कुठल्या ज्यांचा असं काय मोठं असू शकतो की त्या इतक्या मोठ्या सिस्टीमच्या वेळ उभे राहिल्यात ह्या एवढाच मुद्दा आहे की हे जे सगळं चाललंय विषय भरकटवणं हे चाललंय त्यात तुम्ही एवढाच विचार करा सगळ्यांनी की त्या तीन सामान्य घरातल्या दलितपुरी आहेत आणि त्यांना काय मिळून जाईल असिस्टीमच्याकडे हत लढल्याने त्यांची स्वतः त्यांच्या स्वतः स्वतः त्या का कुठे बोलत असतील त्यांच्यासोबत काहीतरी घडलं असेल म्हणून ते सांगत एवढाच याच्यात मुद्दा आहे आणि परत तेच सांगते हे परत परत बोलून पण पर आता कितीदा वेळा बोलावं हे कळत नाहीये ठीक आहे म्हणजे की तुम्हाला असं वाटतंय ना यात तथ्य नाहीये कधी वाटलं पाहिजे चौकशी करा एफआयआर दाखल करा पुढे जेव्हा चौकशी करा तेव्हा तथ्य नाही निघाला तर काहीच हरकत नाही ना म्हणजे कोर्टाला ठरवू द्या साधा बेसिक राईट आहे आमचा एफआयआर दाखल करतो तोही तुम्ही करत नाहीये माझी अजूनही मामी न्यायालय लढाई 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 तर ठरवलंच आहे पण अजूनही गृहमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही ऑर्डर द्या तुम्ही आदेश द्या एफआयआर दाखल करण्याचे तो एफआयआर दाखल करून घ्या कारण की सगळ्या महाराष्ट्राच्या लाखोपुरे तुमच्याकडे बघताय सर तर एवढं तुम्ही करा आणि हे मला माहितीये असं भरकटवलं जाऊ शकतं हे भरकटवलंच जाईल पण आम्ही संविधानिक मार्गाने लढत राहू आमचं हे हा सगळा प्रयत्न कदाचित यासाठी चाललाय की आम्ही हार मानानी आम्ही मागे हटावं आम्ही थकू आम्ही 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 थकू आहे पण एकमेकाशी बोलत राहू पण आम्ही पुढे जात राहू आम्हाला माहिती आहे म्हणजे जरी काही लोक या मध्ये आम्हाला सपोर्ट करत नसले तरी या सिस्टीमवर आमचा विश्वास आहे आम्ही या देशाचेच नागरिक आहोत आणि इथल्या संविधानावर आमचा विश्वास आहे आम्ही लढत राहू थँक्यू